नमस्कार, जय महाराष्ट्र, शुभ सकाळ. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. पाच दिवसाच्या गणपती बाप्पाचं काल विसर्जन झालं आणि आज दुसरा दिवस. तर आम्ही चाललो आहोत. आधी गावात झालो ताईकडे, आत्याच्या मुलीकडे, आणि आमची बहीण पण. आम्ही सर्वजण चाललो, भाऊ, ताई आणि भाग्या आणि मी. ते मिस्टर जाऊन आले त्या दिवशीच. तर आधी गावात चाललो, ताईकडे दर्शन घेऊ, थोडा वेळ थांबू आणि त्याच्यानंतर अंजपला जाऊ, अंजपच्या बहिणीकडे. त्यांचा दहा दिवसाचा बाप्पा असतो ना. तर चला आता जाऊया, साडे अकरा वाजलेत. तुम्ही पण चला आमच्यासोबत.
भाग्याला आणि भाऊंना मिस्टरांनी सोडलं गाडीवर आणि मग आम्ही दोघी आलो चालत चालत. आणि यांची लाईट गेली, त्यामुळे असं काळोख काळोख दिसतोय. दर्शन झालं, थोडा वेळ आम्ही इथे थांबलो, नाश्ता वगैरे केला आणि मग निघालो तिकडे जायला. जेवणाचा आग्रह पण होता, पण आम्ही तोपर्यंत काही थांबलो नाही, कारण तिकडे पण जायचं होतं, मग वेळ होईल तिकडे जायला. थोडं पंधरा वीस मिनिटे बसलो आणि मग निघालो.
बघा, आम्ही आमच्या ताईची आलो होतो का. हे बाबा, आमचं सणी दादा.
बस स्टॉपला गाडीच नव्हती आमच्या. थोडा वेळ थांबलो, त्यानंतर गाडी आली इको आणि मग आम्ही सर्व निघालो. आणि भाग्या थोडी बघा कशी करते.
भाग्या आमची दादा उच्च.
इकडून.
आणि बघा आमची मावशी काका वडापाव खातायत आता.
अजून येणार आहेत, आले नाही अजून.
हम्म जेवायची तिकडे जाऊन तरी ना वडापाव खातात आता.
पण आता वेळ होईल ना, मग जायच पण.
भूक लागली, भूक लागली ना. टाकली तू
मस्त आहे चटणी, जाम भारी आहे.
पाहिजे का चटणी मग?
आमच्याकडे नाही आलं पाहिजे पार्सल.
चालत चालत या पुढं. आत्ता आम्ही पोहोचलो अंजपला. अंजपला इको भेटली आणि खांडसवरून पण इको भेटली. बसची वाट बघत नाही बसलो आणि मग आता इथे आलो. इथे मस्त यांच्या बस स्टॉपला असं बसायला बाकडे आहेत. भाऊंना बोलवलंय आम्हाला न्यायला या. आम्ही चौघ जण आहोत ना.
चालत जर गेलो त्यांच्या घरी जायला तर पंधरा ते वीस मिनटं लागतील, म्हणून भाऊंना बोलवलंय.
तुमच्या बहिणीच्या घरचा गणपती येऊन एकटाच झाला.
जास्त नाही ये माणसं गणपती. हे बघा मायरा आमची,
हे आणि राजा नको म्हणजे ना.
आमच्या मायराच्या ना, मायरा थोडी बिमार आहे ना. हे बघा किती मायराचे हाबू झाले. हे बघा आमची मायरा गाडीवरून पडले, दात घासते आमची मायरा, मशिरी लावते. मशिरी मशिरी फक्त दिसत नाहीये तिच्या हातावर.
मावशी सारखी मावशी लावते ना.
हे बघा.
मावशी लावते, ऍक्टिंग करते मावशी सारखी लावते म्हणून.
नाही नाही ना, नाही लावत.
मावशी लावते ना बाय.
त्यांची मावशी मशीन दोन्ही का?
नाही बाबा, आम्हाला सवय आहे भाऊ, काय सांगू.
पुरत नाही ना आपण याच्यात.
आधी आजूला घे, आजूला, आजूला पण घे सर, आजूला घे.
बरीच मंडळी आहेत नाचायला इकडे ना.
आजूला घे ना सर, आजूला घे, आजूला घे.
सर्व बच्चे कंपनी कशी मस्त डान्स करत आहेत, सोबत मायरा पण मस्त डान्स करतात. गाणी लावली होती आणि मस्तपैकी डान्स डान्स करत होती. आणि आमची भाग्या पण लगेच त्यांच्यामध्ये रुलली. आणि आता आमचे भाऊ येतील आम्हाला प्रसाद द्यायला. दर्शन घेतल्यानंतरचं प्रसाद. मायरा थोडी पाहुणी पाहून चकित झाली, नंतर बरोबर मस्त डान्स चालू केला. आधी नुसती उभीच राहिली, बघते मा पाहुण्यांकडे. आत्ता कशी असेल. ए मायरा, अगं बाई, डान्स कर बाबू. वाटेला रस्त दोन रे दादा, वाटेला रस्त दोन रे. खुश आहेत तरी पण तिच्या ज्या दिवशी लागलं होतं त्या पहिल्या रात्रीला पण मायरा मस्तपैकी डान्स करत होती, एकदम जोराजोरात. ती क्लिप आहे माझ्याकडे पण नाही टाकत ती, कारण ती जखम जरा जास्तच आहे. आता तरी त्याच्यावरची साल निघाले, एवढं काही दिसून येत नाही, पण आधी पूर्ण चॉकलेटी झालेली होती. या सर्व तिच्या बहिणी तिला घेऊन डान्स करत आहेत, तिला पण हात धरूनच नाचायची. दे दे मी चॉकलेट फोडून देतो मायरा तुला. आधी मला तिने दिला होता, व्हिडिओ चालू केली तर देत नाही. देईल बघा आता. हे बघा, दिला माझ्या मायराने मला चॉकलेट फोडायला. हाय गाईज, हाय कर बाबू त्यांना, हाय, कशा आहात तुम्ही? मायरा बोलत असेल कधीची मावशी चॉकलेट फोडून देते. तिची रिॲक्शन बघा. दे एकदाचा मला. तिला झाले मी कधी तिला चॉकलेट देते. पूर्ण नाही खात, थोडाच तुकडा देते. थोडासा तुला, थोडासा मला आणि थोडासा तुला नंतर.
ही आमची छोटी बहीण, आम्ही तिच्याकडे आलोत पण ती आता सध्या पेशंट आहे. हे बघा आमच्या मायराच्या दाखवलं होतं, मायराच्या लागल्या. आणि काय झालंय तुमच्या?
पाय दुखतंय, पाय दुखतंय नाही, पाय फ्रॅक्चर झालाय. त्याच्यामुळे आमची बारकी मावशी आता बेड रेस्ट चालू आहे तिचा. आणि बोलते व्हिडिओत नको घेऊ. आता आमची मावशी चालली वावलोलीला चालली. आणि रुची दिदी काय खाते? नाश्ता करते. मायरा चालली तू तू चालली घरी. आणि आमची आमची बारकी मावशी आता उठली, अशी आहे थोडी उभी, नाहीतर मग ती काठी घेते. कुठे काठी ती? ती काठी घेते मावशी, तिथेच आहे ना ती काठी, ती घेते. बिचारीला थोडं चालता येत नाही. आणि माझ्या मायलू आला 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 आलं ग. हे बघ माझी मायलू कायली बुबुडी. मायरा
तो माझा तुटला अचानकच.
कोण आहे?
मी तो ब्लॅक कलरचा घातला होतो.
कोण आहे?
ब्लॅक कलर हा मस्त दिसतोय.
हाय गाईज, कसे आहात तुम्ही? हाय गाईज, हे आपले सबस्क्रायबर.
सबस्क्राईब केला का विचार?
केलंय, कधीच कधीच केलंय ते.
कधीच केलं.
आता आमची मावशी अशी थोडी, आता मी मावशी कशी थोडी थोडी बसले. मामी आजारी झाले तर रुची पहा कशी मामीची सेवा करते. आता मामीनी मेकअप केले ना तर रुची कुंकू लावते. काय काय काम करते का रुची तुझ्यावरचं सांग.
पाणी आणते फर्स्ट म्हणजे पाणी. काय सांगितलं ऍपल वगैरे ते पण बरे ना.
भोजनाची पंगत चालू आहे. मोठी मावशी जेवण वाटते.
हो बाबा.
चिल्लर पार्टी जेवायला असले आणि त्यांच्या पाठी आम्ही पण आम्ही पण चिल्लर आहेत.
ये बाबा.
जेवायला मस्त बनवलंय मिक्स भाजी वरण ना बाबू लोणचं. आणि दिव्यांची लोणचं वाढते. बाबू मला मला देते का? आणि पापड आहे, मला लोणचा दिलाय. आदू पाणी वाढते, पाणी देते. आणि मायरा पण जेवायला बसले. आणि ती हर्षू कुठे? हर्षू
मायला थोडं दे.
थांब थांब ना. ए मायरा, तू जेवायला बसला? अगो बाई बघ, म्हणून मी तुला बोललो अशी पोरांच्या ती बरोबर जेवायला. भाग्या हाय. पादे मला पादे.
इकडं
हम्म.
पावडर लाव मला, पावडर लाव.
पाहू पाहू पाहू.
बोला. खूपच मावशीवर प्रेम होतू चाललंय मायराचं.
पाहू लाव.
थांब ना, हाय गाईज बोल तुला, हाय कर हाय. मला पावडर लाव बाबू, हाय कर हाय. पावडर लाव, पावडर लाव मला, पावडर लाव. माझी पावडर गेली बघ बाबू. पावडर लाव, आ. लाव पावडर, दे पावडर तू दे.
नको खोलू जास्त.
लाव पावडर मला, लाव लाव मला.
छान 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 छान. खूपच मस्त मेकअप केला आमच्या मायराने. हं. टिक्का लावला बेटा? टिकला लाव, लाव मावशी, टिकला लाव, लाव. आ आ लाव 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 आ आ.
छान छान छान.
अय्या मस्त.
तुला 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 हम्म.
आज
हम्म. परत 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 इकडे बघ, वरती बघ. हम्म.
मायराच टिकला लावला, आंघोळ झाली.
हसतो तो, हसतो माझ्या बाबुडी.
रात्रीचे मामांची पण आली होती भाऊंच्या. आणि मग इकडे काही मंडळी झोपल्यात, काही जागी आहेत. आणि इकडे यांचं थोडंसं पत्ते खेळण्याचा कार्यक्रम चालू आहे. आणि त्यांनी मके पण उकडले होते. मग काय मका पार्टी चालू आहे. जी झोपली त्यांना ठेवले होते दुसऱ्या दिवसाला. काही चिल्लर पार्टी झोपली होती, जी जागी होती त्यांना भेटले आता मका, मीठ, मसाला. आणि मग बाकी मंडळी तर जास्तपैकी चिल्लर पार्टीने तर झोपूनच घेतला होता. काहीतरी अकरा बारा वाजले असतील तेव्हा, बारा वाजले होते, बारा. भाग्या पण झोपली होती तोपर्यंत. आणि मग बाप्पा आले होते मक्का घ्यायला, मक्का खायला. तुम्ही पाहिलं का? आणि आमचे छोटे भाऊ कसे व्हिडिओ करायला खोलीमध्ये आलेले बघा. आम्ही मस्त मका खात होतो निवांत गप्पा करत करत. तर मध्ये आले आम्हाला डिस्टर्ब करायला. आणि त्यानंतर त्यांनी दीड दोन वाजता भेल केली होती. चला मंडळी, गुड नाईट. आत्ता मी झोपते. बऱ्यापैकी काही जण जागे आहेत. महिला मंडळ तर आता झोपणार आहे. आता मी पण झोपते. दीड वाज दोन वाजले दोन. शुभ सकाळ मंडळी. सकाळी सकाळी बाप्पाचं दर्शन घ्या. मी तर घेतलं.
काल आम्ही वस्तीला होतो इथे, आता भाग्य आणि मी, आणि आता आम्ही चाललो, भाऊ येणार आहेत स्टॉपला सोडायला आम्हाला. आणि हा आमचा सबस्क्रायबर, त्यांच्या ताईंचा मुलगा. आणि आम्ही आरती वगैरे झाली बाप्पाची आणि आता आम्ही निघालो घरी जायला. हाय, यांच्या सर्व माणसांची ओळख करून द्यायची. आज आम्ही चाललो घरी. ही मोठी बहीण बाकीचीच मावशी आणि नको नको जेवायला, इकडे स्लीपिंग आहेत.
आता भाकर आणि जेवून जा.
अरे सर्व येत नाही ना. नानी व्हिडिओ करते का? या नानी, या त्यांच्या ताई, त्यांची जेवणाची तयारी चालू आहे. अजून कोण आहे? या आई. आता कसं गणपती आहे तर धावपळ आहे ना सर्वांची. चला आम्ही चाललो आता. आमचा पेशंट कोण जुडवा बहिणी? हा तुम्ही भारी एक साथ कपडे असतात ना तुमचं, मस्त वाटतं.
दिव्यांशी दिव्यांशी बघा ना.
आणि आमची मायलू झोपली. मायरा चाललो आम्ही हा का. आमची मावशी फ्रेश वगैरे झाली आता. बाय बाय पेशंट, आराम करा तुम्ही. कशी बनवले मग खरं नक्की सांगा का आमच्या वेल्डर भाऊंनी बनवले ते चंद्राची कोर.
आईला हसते. चल. मागाची बघली नाही का?
हाय कर, हाय कर.
हाय.
हॅलो गिरीश, आपण हॅलो करते बघ.
आपल्या लोकाला
भाऊंना बोलवलं होतं स्टॉपपर्यंत आम्हाला सोडवायला, घेऊन या आम्हाला स्टॉपपर्यंत. आणि मग तिथून इको असतात ना, मग ती त्यामध्ये आलो. स्टॉपला आल्यावर लगेच आम्हाला इको गाडी भेटली. मग एक दोन पाच मिनिटामध्ये कशेळेला. आमच्या इकडे येणाऱ्या गाड्या लागल्या होत्या. आमच्याकडे गाड्या लवकर काही भरत नाही. ओमनी लागली होती आणि त्याच्यामध्ये सीट जरा जास्तच घेतात ना, एक एक बाजूला चार चार. तर ते आणि मला आणि भाग्याला काही जमलं नाही, कारण आम्ही असे जास्त गाडीने जात नाही ना, गाडीवरच जातो. आणि गाडीवर जरी आमच्याकडे तरी आमच्या भाग्या थोडी कंटाळते, तिला मग आमच्या गाडीवर पण जागा होत नाही. आणि आता तिला काय झालं तुम्हाला सांगते हा, थांबा. कसं वाटलं भाग्या तुला ओमनीमध्ये येऊन?
घाबरलं.
घाबरली? इकडे बघ ना, काय झालं तुला?
भीती आहे का?
उलटी झाल्यासारखं होते तिला आणि मला पण, पण झाली नाही आम्हाला उलटी, पण आता जरा वेगळंच होते. आमचे मिस्टर गेलेत पनवेलला ना, नाहीतर मग आम्ही न्यायला बोलवलं असतं. ही आमची शॉर्टकट, तिकडून दुसरं आहे आणि इकडून दुसरी आहे. आता शेतातून थोडा चिकट चिखल झाले ना, त्यामुळे आम्ही इथे जातो. पक्षी बघ. <laughs> आणि मग आता आम्ही इकडून चाललो. सव्वा बारा वाजलेत. काल पण आम्ही एवढ्याच टायमाला स्टॉपवर होतो. आमच्या बस येते एवढ्या टायमाला सव्वा बारा साडेबारापर्यंत, पण आम्ही थांबलो नाही.
टाकली काय?
हां
ही बघा आमची मालकीन आली आता आमच्या बहिणीकडून.
का मम्मी
मम्मी आली म्हणजे आमच्या लाडक्या बहिणीची बहीण, आमच्या लाडक्या बहिणीची बहीण.
वारा सुटलाय बा. हा स्टॉपला भाग्याला सेम लुडो सारखी मांजर दिसली होती. भाग्य बोलते तो बघ आपला लुडो. आता आमचा लुडो तेवढ्या स्टॉपला कशाला जाणार? हिला आज लुडोची आठवण आली, कालपासून लुडोची आठवण नव्हती काढली. आमच्या लुडो तर तयारच होता. आता सर्व शेर लुडो बाहेर आला, कोकोला उघडली पिल्लू आल्या छोट्या. त्यांनी शेरू शॅमीला पण सोडते थोडी फिरायला. माझ्या लुडोला आठवण आली का माझी? हे बघ माझ्या पिल्लू, हो माझ्या पिल्लू खाऊ देऊ माझ्या पिल्लूला. का खातो माझ्या पिल्लू, का खातो माझ्या पिल्लू, खाऊ देऊ माझ्या बुबूला. मग कशा वाटलं लुड्याने तर माझ्या मांडीवर येतो ना तू, माझ्या मांडीवर ना.
शेरू सॅमी गेले थोडे बाहेर फिरायला.
आणि हे आमच्या भाग्य मॅडमचं तिकडं जागरण जास्त झालं आणि कशी आता झोपले, पावणे सहा झालेत तरी झोपलेत. आणि लुडो गप्प बस, दीदी झोपले, तिला मी उठवली होती तरी ती काही उठली नाही, उठून परत झोपली. तू कशाला गेला दीदीकडे? हा बाबू पक्का लुडो हराम आहे, तिच्याच कडेला बसणार, तिला उठवील आता तो. दीदीला झोपू दे, ये तुला खाऊ देते, दूध देते, चल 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 ये.
आम्ही तिकडून यायला मिस्टरांनी मखार सोडवून ठेवली होती, थोडी बाकी आहे अजून.
हाय गाईज, तुम्हाला एक गंमत दाखवतो. ठन ठन.
क्या हुआ? आमच्या बाबांचं छप्पर उडालंय सध्या. वारा एवढा सुटला होता, एवढा सुटला होता
तर काय आमच्या छप्पडच उडलं.
की आमच्या बाबांच्या डोक्याचं छप्परच उडून गेलं. टकली गेले, जायवल केले त्यांचं, आता लाडू नाही उंदडले, कारण आम्ही नव्हतो ना तेव्हा.
झालं.
आता आमच्या भाग्यानी कंगवा आणलाय बाबांचे केस विचारायला नाही.
केस
जेव्हा एरवी सांगितलं कंटाळा करते ना, आता तिने आठवणीत कंगवा आणलाय.
टाकल्या वांग
थांब टकल्या भांग पडतो असं कसं वाटतंय तुम्हाला टकली केली तर? केस खूप गळतात डोक्याचे, त्यामुळे त्यांनी टकलीच केली. आता कसं मोकळं मोकळं वाटत असेल ना?
हो, लाडू
शाकाल शाकाल.
मोदक झाला, मोदक मोदक.
तुम्हाला जर ही आमची आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.